चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण उडदाच्या डाळीचं गुटा. हे बघा, भिजवून मोड आणलेत मी. कोण कोण अख्ख्या असंच उडदाचं करतं, पण मी असं चवीला छान लागतं म्हणून भिजवून मोड आलेत. मी धुवायला टाकले परत हे एकदा. त्यासाठी साहित्य घेतलं मी हिरव्या मिरच्या, टमाटर, कोथिंबीर, कढीपत्ता आणि खोबऱ्याचा छोटासा एक तुकडा आणि भरपूर असं लसूण. इकडं पाणी गरम करायला ठेवले. हे बघा, खोबरं थोडंसं बारीक करून घेतलं आहे, बारीक होत नाही म्हणून. तर ह्याला टाकत आहे मी हिरव्या मिरच्या एक 10-12, लसूण, कोथिंबीर आणि एक टमाटा. हे बघा, हे याला बारीक करून घेणार आहे आता. हे बघा, असा मसाला तयार करून घेतला. आपण टाकत आहोत आता फोडणी. हे बघा, 2 पळ्या तेल टाकले. आता टाकत आहोत आपण जिरे, कढीपत्ता. जिरे लाल झालेत, थोडीशी लसूण, आता आपण मसाला टाकत आहोत. हे बघा, 10 मिनिटं झाले, छानसं परतून झाले. आता तेल सुटायला लागले. आता टाकत आहोत आपण 1 चमच धना पावडर, हळद, हिंग. हे थंडीमध्ये खाल्लेलं चांगलं असतं, पौष्टिक असतं, त्यामुळं तुम्हाला करून दाखवतो. हे बघा, मसाला आपला कच्चा होता, मग त्यामुळं छानसं भाजून झाले. आता टाकत आहोत आपण मोड आलेलं उडीद 1 वाटी. आता टाकत आहोत मीठ. हे बघा, 1 चम्मच. इकडे गरम पाणी ठेवलं मी, गरम पाणी टाकत आहे.
मिक्सरचं भांड्यात टाकून हे बघा, आपल्या गुटाची भाजी शिजायला लागली. ह्याला चांगलं 20 मिनटं एकदम स्लो गॅसवर आपण शिजवून घेणार आहोत. फास्ट गॅसवर नाही ठेवणार. 20 मिनिटांनी आपली भाजी होईल रेडी. हे बघा, गुट्याची भाजी आपली तयार झाली. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या गुट्याची भाजी तयार झाली. चला तर आवडली तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा. कमेंटमध्ये सांगा कशी वाटली. ही पौष्टिक असते, थंडीमध्ये खाल्लेलं चांगलं असते. बघा तुम्हाला आवडते का.